विद्यार्थ्यांच्या प्रगतीकरिता पालकांचे लक्ष आवश्यक, चंद्रकांत भाट. राजाराम विद्यालयात पालक मेळावा व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा उत्साहात. प्राथमिक शाळेतील शिक्षकांमुळेच विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचा पाया अधिक मजबूत व घट्ट होत असतो. यामुळे या वयातच विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी शिक्षकांबरोबरच पालकांनीही आपल्या पाल्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन राजाराम विद्यालय शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य व पत्रकार चंद्रकांत भाट यांनी केले. येथील राजाराम विद्यालय नंबर दोन या शाळेतील पालक मेळावा, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि नूतन शिक्षकांचा स्वागत समारंभ असा संयुक्त कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून चंद्रकांत भाट बोलत होते. शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सर्जेराव कांबळे या समारंभाच्या अध्यक्षस्थानी होते. प्रथमतः शाळेतील नव्याने रुजू झालेले शिक्षक रवींद्र वाघ, सुनील घुमान्ना, प्रतिभा साळोखे यांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. शाळेतील शिक्षक सनी सुतार, त्रिशला येळगुडे, रवींद्र वाघ, सुनील घुमान्ना, प्रतिभा साळोखे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सर्जेराव कांबळे, सदस्या मनीषा जाधव यांनी मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी पालकांनीही विद्यार्थ्यांच्या अभ्यासाकडे लक्ष द्यावे असे आवाहन केले. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा सौ शीतल जगदाळे, सदस्या सौ प्रियांका इंगळे, सदस्य अभिजित माने यांच्यासह विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी शिरोळहून दत्तात्रय कदम.